श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एका गावात नवरा बायको राहत होते. पत्नी शिवभक्त होती. ती मोठ्या भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा करत असे. घरातील कामे झाल्यावर उरलेला वेळ ती शिवभक्तीत घालवत असे. पतीला पूजा करावीशी वाटत नव्हती, पण लग्नानंतर पत्नीला शिवपूजा करताना पाहून त्यालाही शिवभक्तीचा आनंद मिळू लागला. आता पती पत्नी दोघेही मिळून पूजा करत होते. त्यांचा बराचसा वेळ शिवभक्तीत घालवला जाऊ लागला. काही महिन्यानंतर भगवान शंकराच्या कृपेने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. नवरा बायको दोघेही नवीन पाहुण्याच्या येण्याने खूप खुश होते. आता त्यांच्या घरामध्ये मुलाचा एकच हशा घुमू लागला होता. पती पत्नी दोघांनी मिळून मुलाचा खूप प्रेमाने सांभाळ केला. पण होनी को कोण टाल सकता है. मूल 4 वर्षाचे झाल्यावर त्याच्या वडिलांची सावली त्याच्या डोक्यावरून नाहीशी झाली. आता मुलाचा सांभाळ करण्याची जबाबदारी एकट्या पत्नीवर पडली. आपत्ती आली पण पत्नीला त्रास झाला नाही. तिने आपल्या मुलाच्या संगोपनासाठी मनापासून स्वतःला झोकून दिले. आता त्यांच्या आयुष्याचे एकच ध्येय होते की आपल्या मुलाला वाढवणे. तिचा नवरा हयात असतानाही ती बेफिकीरपणे आपल्या मुलाची काळजी घ्यायची. तिचा नवरा पैसे कमवायचा आणि ती घर सांभाळायची. पण आता तिला घर सांभाळायचे होते आणि घर चालवायचे सुद्धा होते आणि पैसेही कमवायचे होते आणि मुलाचा सांभाळ सुद्धा करायचा होता. ती मेहनत करून पैसे कमवू लागली. ती खूप कष्ट करत होती, पण तिच्या मुलाला कशाचीही कमतरता पडू देत नव्हती. दरम्यानच्या काळात त्यांची शिवभक्ती कामी आली. भगवान भोलेनाथ सोबत तिने आपल्या पतीचा एक फोटो देखील ठेवला होता, जे ती दररोज पाहत होती. रोज पूजा करायची. संस्कारांसोबतच तिच्या मुलाला शिक्षणाची सुद्धा गरज होती, म्हणून तिने आपल्या मुलाला गावाच्या शाळेत दाखल करून घेतले. मुलगा अभ्यासात खूप हुशार होता. आईची मेहनत फळाला आली होती. मुलगा अभ्यास करून चांगले कमावू लागला आणि मग एका चांगल्या घरातील मुलीशी त्याचे लग्न झाले. आईला खूप आनंद झाला. तो एक आज्ञाधारक मुलगा होता आणि ती एक सुंदर आणि टापटीप मुलगी होती. त्यामुळे तिला तिचे आयुष्य सार्थक वाटू लागले. ती भोलेनाथाची कृपा मानत होती. मुलगा आणि सून यांच्यासोबत ती आनंदाने राहत होती. पण पुन्हा त्यांच्या आनंदाला ग्रहण लागणार होते. सुनेला आई आणि मुलाचे प्रेम पचवता आले नाही. सून आई आणि मुलामध्ये दरी निर्माण करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करू लागली. आपल्या मुलाचे लक्ष तिच्या आईकडे न जाण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करू लागली आणि तिच्या मेहनतीला फळ सुद्धा आले. मुलगा पूर्णपणे बायकोच्या आहारी गेला. तिने सांगितलेली प्रत्येक गोष्ट स्वीकारू लागला. एके दिवशी वृद्ध महिलेच्या सुनेने आपल्या मुलाला त्यांच्या आईला वृद्धाश्रमात सोडण्यास सांगितले. तिला इथे राहण्याची काय गरज आहे? मुलानेही होकार दिला आणि म्हणाला, मी आईला उद्याच वृद्धाश्रमात सोडतो. हे ऐकून म्हातारी तिच्या खोलीत गेली आणि तिच्या नवऱ्याच्या फोटोसमोर रडत म्हणाली, तुम्ही मला वृद्धाश्रमात जावे म्हणून या दिवसासाठी एकटे सोडले होते का? जर तुम्ही मला तुमच्या सोबत नेले असते तर म्हातारीला हा दिवस पाहावा लागला नसता. तू रडत आहेस का? वृद्धाश्रमात जायचे नसेल तर जाऊ नको, आपल्या गावी जा, तिथे आम्ही पूर्वी राहत होतो. म्हातारी स्तब्ध झाली आणि हा आवाज कुठून येतोय हे पाहण्यासाठी इकडे तिकडे पाहू लागली. मग तिने भगवान भोलेनाथाच्या फोटोकडे पाहिले. आवाज पुन्हा गुंजला, हे मी म्हणतोय, तू गावात जा, आमची तिथे झोपडी आहे, त्यात तू राहा. आता म्हातारीला समजले की हा आवाज तिच्या नवऱ्याचा आहे. ती म्हणाली, पण ती झोपडी खूप आधी तुटलेली असावी. मुलासह शहरात आल्यानंतर ती झोपडी पाहायला आम्ही गेलो नाही. तिथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यासाठीही पैशांची गरज आहे. माझ्याकडे काही नाही. तेवढ्यात आवाज आला, पैशांची काळजी करू नका. ते कपाट उघडा आणि त्यातून हवे तितके पैसे घे. आणि हो, कपाट बंद केल्यानंतर तुम्हाला परत पैसे मिळू शकत नाहीत. एक पिशवी काढली आणि त्यात पैसे भरायला सुरुवात केली. अशा रीतीने समोर पडलेले कपाट उघडले आणि त्यात इतके रुपये भरलेले दिसले. म्हातारी पिशवीत पैसे भरत असताना तिच्या सुनेला प्रश्न पडला की म्हातारीकडे एवढे पैसे कुठून आले? सकाळी वृद्ध महिलेचा मुलगा घरासाठी आवश्यक वस्तू घेण्यासाठी बाजारात गेला होता. तिथून परत आल्यानंतर त्याला आईला वृद्धाश्रमात सोडावे लागणार होते. दरम्यान वृद्ध महिलेची सून वृद्ध महिलेच्या खोलीत आली आणि तिला शिवीगाळ करत पैशांनी भरलेली बॅग हिसकावून नेण्यास सुरुवात केली. तेवढ्यात फोन वाजला. फोन उचलल्यानंतर सुनेने हातातून रिसिव्हर सोडला आणि रडू लागली. वृद्ध महिलेने विचारले, काय झाले? कृपया मला सांग. सून रडतच म्हणाली, आई यांचा अपघात झाला आहे आणि ते सध्या रुग्णालयात आहेत. जेव्हा सासू आणि सून दोघे हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या तेव्हा डॉक्टर म्हणाले, रुग्णाची प्रकृती खूप वाईट आहे. आता फक्त एक चमत्कारच त्याला वाचवू शकतो. डॉक्टर म्हणाले वृद्ध महिलेला, मी तुम्हाला आधी सांगितले होते की फक्त देवच चमत्कार करू शकतो आणि यांना वाचवू शकतो. वृद्ध महिलेची सून फक्त त्या वृद्ध महिलेकडे पाहत होती. त्या वृद्ध महिलेची तिच्या शिवावर आणि त्यांच्या भक्तीवर पूर्ण श्रद्धा होती. ती घरी आली. ती आपल्या खोलीत गेली आणि भगवान शिवाच्या फोटोजवळ हात जोडून उभी राहिली आणि ती म्हणाली, देवा, इतकी वर्षे मी फक्त तुझीच पूजा केली आहे. तुझ्याकडे आधीच काहीच मागितले नाही. मी तुला जपून ठेवले आहे, म्हणून आज माझ्या मुलाची अशी अवस्था आहे का? हे प्रभू, आम्हाला साथ द्या, नाहीतर आम्ही संकटात पडू. आणि मोठ्या श्रद्धेने त्या वृद्ध महिलेने भगवान शंकराकडून रुद्राक्षाची जपमाळ आणि अभिषेक जल घेऊन रुग्णालयात आली. मुलाला रुद्राक्षाची जपमाळ घालायला लावली आणि अभिषेक करणारे पाणी प्यायला दिले. आणि मग एक चमत्कारच घडला. वृद्ध महिलेच्या मुलाला पुन्हा शुद्ध आली. असा चमत्कार पाहून रुग्णालयातील डॉक्टर आणि नर्स यांना सुद्धा आश्चर्य वाटले. पूर्ण बरे झाल्यानंतर वृद्ध महिलेच्या मुलाला रुग्णालयातून सोडण्यात आले. घरी आल्यानंतर मुलगा आणि सून दोघांनीही आईची माफी मागितली. आता ती त्यांची आई होती, ती म्हातारी होती. मुलगा म्हणाला, आई, तू मला पुन्हा एकदा जीवदान दिले आहेस. मी कितीदा जन्म घेतला तरी तुझे हे ऋण मी कधीही फेडू शकत नाही. सूनही आईला मिठी मारून म्हणाली, तुम्ही नेहमी आमच्या सोबत राहा आई. अशा प्रकारे भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने कुटुंबात आनंद आला. भगवान शंकराची अशा प्रकारे मनोभावे पूजा केल्यास भगवान शंकर सर्वांच्या पाठीशी नेहमी उभे असतात. ही कथा आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच आमचे नवनवीन नोटिफिकेशन्स आपल्याला भेटत राहतील. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.